नमस्कार मित्रांनो, आपल्या न्यूज पोर्टलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सध्याची ब्रेकिंग न्यूज म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोपी म्हणून वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले आणि त्यांचे इतर सहकारी केजच्या कोर्टामध्ये त्या ठिकाणी सध्या त्यांचे तुरुंगवास सुरू आहे. यामध्ये सध्या बबन गीते विरुद्ध वाल्मिक कराड असा संघर्ष आणि त्यांचं राजकारण अनेक वर्षापासून बीडमध्ये पाहायला मिळत होतं. बीडच्या त्या कारागृहामध्ये बबन गीते यांचेसुद्धा त्या ठिकाणची टोळीचे अनेक सहकारी बीडमध्ये सध्या तुरुंगवासामध्ये आहेत. त्याच्यामध्ये अक्षय आठवले असतील, त्याचबरोबर महादेव गीते असतील, हे आणि वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले हे एकाच कारागृहामध्ये असल्यामुळं त्या ठिकाणी ह्या दोन गँगमध्ये बाचाबाची झाली आणि बाचाबाचीचं प्रकरण भांडणामध्ये गेलं आणि त्यामध्ये वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँगला बबन गीते गँगनं चोप दिल्याचंच त्या ठिकाणी सध्या अनेक ठिकाणी चोरून अशी बातमी सध्या व्हायरल होत असताना दिसत आहे. त्या ठिकाणी काही का क्षुल्लक कारणावरून त्या ठिकाणी भांडण झालं आणि भांडणाचं स्वरूप हे मारहाणीमध्ये झाल्याचं स्पष्ट होत आहे. बबन गीते आणि वाल्मिक कराड यांचा वाद हा काही नवा नाही आहे. एकामेकांना संपवण्याचे प्रणच दोघांनी घेतला होता आणि त्या प्रणामध्ये वाल्मिक कराड जोपर्यंत बबन गीतेला संपवणार नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा प्रण केला होता आणि वाल्मिक कराडच्या पायामध्ये अगदी संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अडकेपर्यंत त्याच्या पायामध्ये चप्पल नव्हती. तर दुसऱ्या बाजूला बबन गीते जोपर्यंत वाल्मिक कराडला संपवत नाही तोपर्यंत केस आणि दाढी करणार नाही असा त्यांनी प्रण केला होता. आणि यामध्ये दोघांचे अनेक ठिकाणी वाद आणि अनेक ठिकाणी दोघांच्या गँग आणि त्यांचे छत्तीस आकडे होते. आणि त्याच प्रसंगातून परळीच्या विधानसभेला शरद पवार गटाकडून बबन गीते यांना उमेदवारी मिळणार असं जवळजवळ शक्यता निर्माण झाली असताना बबन गीते यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवून त्यांचा राजकीय बळी दिल्याचाच अनेक ठिकाणी परळीमध्ये बोललं जात होतं. कारण जर का शरद पवार गटाकडून बबन गीते यांना उमेदवारी मिळाली तर धनंजय मुंडे यांना राजकीय विजय अत्यंत अवघड जाणार आहे अशी सध्या ते त्या ठिकाणी शक्यता होती. कारण त्या ठिकाणी वंजारी त्याचबरोबर मराठा समाजाची मतं याच्यामध्ये अनेक ठिकाणी त्या ठिकाणी शरद पवार गटाचे बबन गीते यांचं प्रचंड प्राबल्य दिसून येत होतं. त्यामुळंच त्यांना महादेव गीते खून प्रकरणामध्ये अडकवल्यास सुद्धा बोललं जातं आणि खोटी चार्जशीट करून त्या ठिकाणी त्यांची उमेदवारी कट झाली अशा पद्धतीचं बोललं जातं. परंतु हे सर्व प्रकरण असतानाच बबन गीते फरार असतानाच मात्र त्यांच्या टोळीतलं वाकयुद्ध हे जेलमध्ये सुद्धा संपायला तयार नाही आहे. संतोष देशमुख यांची निर्घृण पद्धतीने केलेली हत्या आणि त्याच्यामध्ये आरोपी म्हणून हे सर्वजण तुरुंगामध्ये असताना बबन गीते यांच्या सहकार्याने त्यांना एका कारणावरून त्या ठिकाणी चोप दिल्याचं समजण्यात येत आहे. याच्यामुळं अनेक गोष्टी सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेला जात आहेत. बबन गीते विरुद्ध वाल्मिक कराड हे प्रकरणसुद्धा सध्या महाराष्ट्र पाहत आहे. अशा पद्धतीनं दहशतीचं आणि प्रचंड मोठी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले बीड जिल्हा आणि त्यांचे अनेक रोज नवनवीन कार्यक्रम महाराष्ट्राच्या समोर येत आहेत. त्याच्यामधील हा प्रकार.
परंतु एक नक्की, या बातमीला कोणत्याही प्रकारचा दुजोरा जरी पोलीस तुरुंग कारागृहाने दिला नसला तर ह्यामध्ये काही थोडा प्रमाणामध्ये तथ्य असल्यासुद्धा बोललं जात आहे. या गोष्टीची आपण फारसं काही पुष्टी करत नाही आहे, परंतु सध्या सोशल मीडियावरती ही प्रसारित झालेली सध्याची बातमी आहे. तुम्हाला काय वाटतं, अशा पद्धतीनं जेलमध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारची सुरक्षितता नाही का? जेलमध्ये सुद्धा अशा पद्धतीनं बाचाबाची किंवा भांडणं होणार असतील तर कशा पद्धतीनं गुन्हेगारीला आळा बसता येईल, हे सर्वात मोठं आव्हान तुम्हाला वाटतंय का? कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. धन्यवाद.